बजेटमध्ये बऱ्याच प्रोव्हिजन केल्या, त्याच्यामध्ये बजेटमध्ये खास करून जो शेतकरी आहे त्याच्यासाठी बरंच काय बोलला. पण ह्याच ट्रिपल इंजिनच्या सरकारचा एक अंग म्हणजे bacchu kadu, जे शेतकरी नेते म्हणून ओळखले जातात, पण त्यांचा एक सूर वेगळा आहे. का तो सूर बदलला आणि का हे झालं, त्यांच्याशी थेट संवाद साधूया. सर, जर बघाल तर तुम्ही आता एक वेगळा नारा घेऊन चाललेला आहेत, हा का आणि ह्याच्या पाठी कारण काय? जिकडे एक सरकार सांगताय बजेटमध्ये प्रोव्हिजन शेतकऱ्यांसाठी करताय आणि तुम्ही बोलतात की ते ऐकत नाहीये, असं का?
मला एक सांगा, 5 ते 6 लाख कोटीचं बजेट आहे. 6 लाख कोटी म्हणजे सगळ्या योजना मी वाचल्या, त्या फक्त सगळ्या मिळून 24,000 कोटी होतं. मग आता तुम्ही एक सांगा, 6 लाख कोटीमध्ये 24,000 कोटी किती शेतकऱ्याला? 7 ते 8 कोटी शेतकऱ्याला. नाही म्हटलं तरी आपण 4 कोटी शेतकरी इथे आहे, त्याला 24,000 कोटी आणि 20 लाख कर्मचारी अधिकाऱ्याला 3.5 लाख कोटी. ही विषमता नाही आहे का? 20 लाख कर्मचाऱ्याला जर तुम्ही 3 लाख कोटी देत असाल आणि 4 ते 5 कोटी असणाऱ्या शेतकऱ्याला तुम्ही 24,000 कोटी देत असाल, तर मग याला योजना म्हणतं का? माझं असं म्हणणं आहे का श्रमावर आधारित पाहिजे. तुम्ही 5 घंटे काम करा आणि मी 1 घंटा करतोय, मलाही तेवढेच पैसे आणि तुम्हालाही तेवढेच पैसे, तर हा अन्याय आहे श्रमावर. मग इथं दुधाचे भाव नाही, 2 गाई घ्यायच्या, पाळायचं, शेणपवटा करायचा, डोळाचा, आणि दुधाचाच भाव भेटत नसेल तर, आणि भेसळयुक्त दूध जाऊन लोकांच्या तब्येती बेकार करणार, साधी गोष्ट आहे. कसं काय भेसळयुक्त दूध भेटतं या देशामध्ये? कोण काय करतं याच्यामध्ये? का बरं आम्ही त्याच्यावर पाबंदी घालू शकलो नाही? हे लहान लहान गोष्टी आहे, पण ते देशासाठी घातक आहे. श्रममूल्य असलं पाहिजे का नाही? तुम्ही सांगा, तुमचा भाऊ काही न करता भेटत असेल पैसे आणि मन फिरून तुम्हाला पैसे भेटत असेल तर तुमची मानसिकता काय राहील?
नक्कीच जर बघाल, हा जो विषय आहे हा अतिशय गंभीर आणि मोठा विषय आहे ज्याला तुम्ही हात घालता. पण आता या सरकारच्या मधनं बाहेर पडायचा जो निर्णय जो चाललेला आहे त्याची काय भूमिका आहे आणि त्याच्यावरती काय नेमकं तुमच्या पावलं काय असणार?
मी बाहेर जातो असं म्हटलं नाही. मी माननीय शिंदे साहेबावर माझा विश्वास आहे, माझा त्यांच्यावर विश्वास आहे आणि त्या विश्वासाखातीर आम्ही हे सगळे मुद्दे मांडू. जसं आंध्र जर 6,000 रुपये भाव देतं, महिना देतं दिव्यांगाला, तर तुम्ही 3 तर द्या किमान. नाही तुम्ही भाव देऊ शकत तर पेरणी ते कापणी पर्यंत रोहेमधून त्याला मजुरी द्या शेतकऱ्याला. फळ पिकामध्ये आंबा आम्ही मोठा करतो, संत्र्याची झाडं मोठं करतोय, काजू मोठा करतोय, द्राक्ष वाढवतोय, पण त्याला मशागतीसाठी पैसेच देत नाही.
कारण इकडे भाव पडतं, निसर्ग कोपतं, अशा वेळेस तो चौफेर शेतकरी घेरल्या जातं, तेव्हा त्याला 8-10 हजारांना होत नाही, नुकसान 4 लाखाचं, पैसे 4-5 हजार. तर कायमस्वरूपी योजना कशा राबवता येईल यावर भर दिला पाहिजे.
कायमस्वरूपी योजना, तुम्हाला असं वाटतं का आत्ताचं सरकार हे कायमस्वरूपी योजना लागत नाहीये त्यामुळे हा सगळा आहे?
congress असू दे, राष्ट्रवादी असू दे, यांनी हेच केलं, या शेतकऱ्यासोबत खेळण्याचं काम केलं, तेच भाजप करताय. आम्ही म्हणतोय का तुम्ही मुद्दे बदला, आम्हाला जागा नाही दिल्या तरी चालतं युतीमध्ये, आमची सीट तुम्ही घेऊन घ्या, पण ह्या शेतकऱ्याच्या मुद्द्यावर गंभीरतेने विचार करून अंमलबजावणी करा.
जो नारा एका काळच्या प्रधानमंत्र्यांचा होता, जय जवान जय किसान, हा जो नारा होता, ह्या नाऱ्याला सध्याचं सरकार कुठचंही असो, मग ते केंद्रातलं असो राज्यातलं असो, ते लक्ष देत नाही, म्हणूनच हे सगळी राजकारणाची खेळी बदलते असं वाटतं.
काय झालंय, congress च्या राज्यामध्ये स्वामीनाथन आयोग आला, त्याला मान्यता दिली नाही, त्याचा अभ्यास झाला, तो मांडला गेला, पण त्याची अंमलबजावणी congress ने केली नाही, भाजपाने केली नाही. म्हणजे दोघांचा विचार शेतकऱ्याबद्दल तोच आहे हे सिद्ध झालेलं आहे. आणि मग इथं साधा भावही भेटत नसन, 15% नफा धरू. म्हणजे जेव्हा congress चं सरकार होतं तेव्हा 5,000 क्विंटलची शिफारस केली होती आणि केंद्रानं जाहीर केले 4,000, म्हणजे 15% नफा सुद्धा congress नं तेव्हा आम्हाला भाव दिले नाही. आणि भाजपाच्या काळामध्ये 8,000 रुपये भावाची शिफारस केली कापसाची, केंद्रानं जाहीर केले 6,000 रुपये भाव, म्हणजे 15% नफ्यानं जर सरकार भाव देऊ शकत नसेल तर आमच्या एका क्विंटल माग तुम्ही 2-2, 3-3 हजाराचा लॉस करत असेल तर ह्या 1500 रुपयाचं काय करायचं?
पण सर बघाल तर कोऑपरेटिव्ह मुवमेंट्स जास्त चालतात आणि सहकार खातं ह्याच्यावरती असतं, ते सहकार खातं काय करतात? कारण की तुम्ही एक आमदार आहेत, मग ह्याकडे कसे बघतात आणि ते कोऑपरेटिव्ह मुवमेंट्स का राबले जात नाही?
कसं आहे, हे आखरी राजकीय बळ आहे. तुम्ही सांगा का जिथपर्यंत राजकीय त्याच्यावर परिणाम होत नाही, मग शेतकऱ्याच्या मताचा परिणाम, जसं आता यावेळेस कांदा आणि सोयाबीनच्या शेतकऱ्याचे परिणाम सरकारवर जाणवले, जरांगे पाटलांचे काही परिणाम आणि काही युतीमध्ये मुस्लिम आणि बौद्धांचा एकत्रितपणा याचे परिणाम भाजपाला भोगावे लागले. माझं असं म्हणणं हेच आहे का राजकीय परिणाम करण्याची ताकद शेतकऱ्यांना ठेवली पाहिजे, दिव्यांगांना ठेवली पाहिजे. जे जे वंचित आहे, संख्या कोणाची जास्त आहे, कामगाराची संख्या जास्त आहे, शेतकऱ्याची संख्या जास्त आहे, आणि अन्याय कोणावर जास्त होते तर याच दोघांवर होते. इथं तहसीलदार मोर्चा नाही काढत, इथं आमदाराला मोर्चा काढावा लागत नाही, इथं कलेक्टरला मोर्चा काढावा लागत नाही, पण मोर्चा काढून भाव भेटत नाही, हे शेतकऱ्याचा आतापर्यंत घडलेला इतिहास आहे.
म्हणूनच ही जी स्ट्रेंथ बघूनच तुम्ही ह्या राजकारणाला बदलण्यासाठी म्हणून ही सगळी समीकरणं करतात आहात का?
बिलकुल, मला असं वाटतं का मुद्द्यावरच, म्हणजे शेतकरी, मजूर आणि वंचित याच्यावरच विषयावर आपण निवडणुकीत उतरलो पाहिजे.
येणाऱ्या काळात सरकारमधला कसा अंग बघायला मिळेल पुढे, ज्या पद्धतीत तुमची ही राजकीय भूमिका जी बदलत चालल्या त्याच्यावर?
आमचे जर 10-15 आमदार आले तर बजेट बदललेलं दिसेल.
ही एक चेतावणीच आहे असं म्हणायला लागेल का या चॅनलच्या माध्यमातून?
आमच्याशिवाय सरकार जर बसलं नाही, आमच्याशिवाय ते जर सरकार होत नसलं तर आमचे मुद्दे महत्वाचे राहणार आहे आणि त्या मुद्द्यावरच आमचा समोरचा गेम आम्ही सरकार समोर.
मुद्द्यावर जर राहणार तर गुद्दा देणार आणि गेम बदलणार अशा भूमिकेमध्ये आहात का?
बिलकुल, आम्ही पहिले मुख्यमंत्र्यांशी भेटू, नाही झालं तर मग आमचा गेम राहील, करू.
नक्कीच का हे आमदार bacchu kadu बोलतायत की आमचा हा गेम राहील आणि त्याच ह्याच्यावरती ह्यांचं आता पूर्ण गेम ठरलेलं आहे असं काहीसं चित्र सध्या तरी दिसतंय. कॅमेरा पर्सन स्वप्नील सह चेतन काशीकर, न्यूज नेशन, मुंबई.